मल्हार प्रेमाचे भाग तीन, The Vishwa Speaks. मी विश्वा. वयाची पन्नाशी उलटून गेली की माणसाला हात पाठीमागे बांधून जगाकडे बघायची सवय करायला हवी. जे पेरायचं ते पेरून झालेलं असतं. मग ते पैसा, नाव कमवण्यासाठी गाळलेले घामाचे थेंब असोत किंवा मग मुलांना घडवण्यासाठी ओतलेलं रक्त. बस, आता वाट पाहायची असते अंकुर फुटण्याची. तुमच्या आयुष्याचा उत्तरार्ध कसा जाईल याचा ट्रेलर बघायला मिळतो या वयात. नवीन पिढीला सर्व सोपवून असेच हात पाठीमागे बांधून त्यांना मन लावून काम करताना बघण्यात किती समाधान आहे ना. सई आणि डॉक्टर साहेब तेच समाधान देतात आम्हाला. पण मल्हार तोही हे समाधान देईल ना आम्हाला? छे, देशमुख बाई पण ना स्वतः विचार करून स्वतःला त्रास देतातच, सोबत मलाही तशीच सवय लावतायत हल्ली. अर्थात मल्हार आहेच तसा, नुसतं वादळ, नुसती ऊर्जा, संचार, उत्साह. नुसतं मल्हार म्हटलं तरी डोळ्यासमोर उभा राहणार तो उत्साह. एक बाप म्हणून कुणालाही काय हवं असतं? मुलाने त्याच्यापेक्षाही त्याचं नाव मोठं करावं. लोकप्रियतेच्या बाबतीत मल्हारने मला आणि डॉक्टर साहेबांना केव्हाच मागे टाकलं होतं. छोट्या मोठ्या तक्रारी आता माझ्यापर्यंत यायच्याही नाही. तो त्याचं निपटवायचा खरं, पण त्याचं निपटवणं म्हणजे थेट निकाल गालावर नाही तर पेकाटात. अर्थात त्याच्याकडे तक्रारीही त्याच प्रकारच्या. मारामाऱ्या झाल्या, कुठे छेड किंवा स्त्रियांसोबत चुकीचं घडलं की तिथे मल्हार पोहोचला, आणि जिथे मल्हार पोहोचला तिथे चुकणारा कुठला गेलाच. हे समीकरण होत चाललं होतं. त्याला म्हणालोही मी, मल्हार म्हणजे गुंड अशी प्रतिमा झाली ना तुझी, तुला घरातून बाहेर काढेन मी. तर म्हणायचा, ज्या दिवशी चूक नसलेल्या व्यक्तीवर हात उचलेन ना तेव्हा मीच विश्वनाथ देशमुख यांच्या घरात राहायच्या लायकीचा नाही म्हणून घर सोडेन. अर्थात प्रायश्चित्त होईपर्यंत. हे असे काही मोठमोठे शब्द वापरायचा रोजच्या बोलण्यात की त्याच्या महान अतिहुशार मित्रमंडळाच्या डोक्यावरून जायचं सगळं. मग हा त्यांना समजावून सांगायचा, वासरात लंगडी गाय शहाणी तसं. काय ते मित्रमंडळ, काय त्यांची मल्हार भक्ती आणि काय तो कान्हा कान्हाचा जप, मिरवणूक, पोस्टर आणि राडे एक्सपर्ट. पण मुलं सगळी चांगली होती. वेळ काळेला धावून जायची. गावात कुणाला बरं नसलं, कुणी वारलं, लग्नकार्य असलं, बिबट्या कोल्ह्याचा धुमाकूळ वाढला की गस्त घालणं असो, ही सर्व मुलं हजर, विथ युनिफॉर्म ऑफकोर्स.
सामाजिक कार्यही बरंच करायची, पण मुख्य उद्देश संस्कृती जतन. जुन्या परंपरा, मग त्या कुठल्याही धर्माच्या असोत, सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या असल्या तर त्या आपण फॉलो केल्या पाहिजेत, हा मुख्य उद्देश त्यांचा. आधुनिकता आणि परंपरा यांची सांगड घालत होते ते लोक. मग ते दसरा संक्रांतीला लहान मुलांना घरोघरी सोनं तिळगुळ वाटायला जाण्यासाठी प्रवृत्त करणं असो किंवा दिवाळीत रांगोळी आणि किल्ले बांधणीच्या स्पर्धा घेणं असो, मल्हार सर्व जीव तोडून करायचा. हे सगळं छानच होतं, पण यावरून काय होणार हे मी त्याला समजवायचो. लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, उदरनिर्वाह झाला पाहिजे, असं काहीतरी उभं करावं. तू स्वतः हे सामाजिक काम करतोय ते खरं आहे, पण याने तुझा काय फायदा? जगण्यासाठी पैसा आवश्यक असतो, कसा कमावणार? फक्त वडिलोपार्जित संपत्तीवर ऐश करणारा मुलगा अशी तुझी ओळख नको आहे मला. तेव्हा जरा फॅक्टरीत जात जा. सई किती आणि काय पाहणार आहे? नाहीच काही तर मम्माची फॅक्टरी घे हातात. त्याला हे सांगण्याचे अनेक प्रयत्न केले होते मी. तो जायचाही, पण उदास मनाने. आकडेमोड त्याला कधीच जमली नव्हती. कामाची रचना, प्रोसेस समजावून घेणं जड जायचं त्याला. मग तिकडे गेलाच तर लोकांना गोळा करून लोकांचे प्रश्न सोडवत बसायचा, त्यांच्या अडचणी ऐकून घ्यायचा. म्हणजे इन शॉर्ट स्वतः काम करायचं नाही आणि दुसरे करतात तर त्यांना करू द्यायचं नाही. वर मला सूचना, डॅड फॅक्टरीत हे नाहीये, याला पगार वाढवून द्या, त्याला पैशाची गरज आहे तेवढे द्या, वगैरे वगैरे. मधूचा संताप व्हायचा. म्हणजे त्याच्या सूचना योग्य असतीलही, पण कामं सोडून पंचायत मांडून निवाडा द्यायला कोण सांगतं याला, हा मधूचा सवाल. तसा तो लहान असला तरी मला कळून चुकलं होतं, कॉर्पोरेट लाईफ नाहीच हाताळू शकणार. त्या बाबतीत बुद्ध्यांक कमी होता त्याचा, विशेष व्यवहारी नव्हताच, कारण बुद्धीपेक्षा हृदयाचं पारडं जड होतं त्याचं आणि त्याला काहीही इलाज नव्हता. मी मान्य करून टाकलं होतं, तो बहुधा राजनीतीतच उचल घेईल. तितकंसं पटत नव्हतं, पण योग्य वेळी मी त्याला ते करू देणार होतो. नेतृत्व गुण जरी असला, मोठमोठ्या गोष्टी जरी करत असला तो, तरी वयात अपरिपक्वता होती. अजून बऱ्याच फ्रंटवर त्याला स्वतःला घडवायचं होतं. त्याच्या उणीवा मला चांगल्या माहीत होत्या, पण मी उगाच उपदेश करत नव्हतो. वेळ आली की बोलणार होतो. आणि म्हणून सध्या मी त्याला लहान मोठ्या विद्यार्थी सेने वगैरेच्या निवडणुकांना उभं राहायला परवानगी देत नव्हतो. प्राजू तर म्हणायची मला की अरे त्याला जिल्हा युवा सेनेचा अध्यक्ष करूयात, पण मी स्पष्ट नाही म्हणालो होतो. अजून त्याला या रहाड्यात पाडायचं नव्हतंच मला. त्याने मुक्त स्वच्छंद आयुष्य जगावं काही दिवस असं वाटायचं मला.
बारावीच्या दुसऱ्या प्रयत्नात यशस्वी झाला तेव्हा अर्थार्जन म्हणून काय करशील हा प्रश्न त्याला विचारला एक दिवस मी जरा रागातच. उत्तर न देता निघून गेला तो आणि दुसऱ्या दिवसापासून पहाटे शेतात जायला लागला. शेतीत लक्ष घालेन म्हणाला. लगेच एका हातावर टॅटूही, मी शेतकरी, दुसऱ्या हाताच्या दंडावर त्रिशूळ आणि डमरू होतच. मी चिडलो, रागात म्हणालो, हे फक्त गोंदून कोणी शेतकरी होत नाही. हे गोंदवताना झाला ना त्यापेक्षा शंभर पट अधिक दाह सहन करावा लागतो शेती करताना. मन आणि बाहू लोखंडाचे ठेवावे लागतात. निशब्द ऐकून घेतलं त्याने आणि खरोखर मनापासून शेतीचे बारकावे शिकायला लागला. माल मार्केटला घेऊन जाणं असो किंवा शेतमालाला भाव लावणं असो, समजून घेतलं त्याने. तो स्वतः एक सामान्य शेतकरी म्हणून काम करायला लागला. अर्थात हिशोब तो थोडीच पाहणार, त्यासाठी एक चालतं बोलतं कॅल्क्युलेटर उभं होतं त्याच्याकडे. अभि, त्याचा डावा हात. तो काम शिकत होता याचं मला समाधान होतंच, पण तिथेही मल्हार इम्पॅक्ट. आंदोलनं, शेतकऱ्यांसाठी जीव काढणं, त्यांच्या तक्रारी सरळ सरळ सरकारी अधिकाऱ्यांसमोर मांडणं, तेही माझी ओळख न वापरता. जेल भरो आंदोलनात मागच्याच महिन्यात चालला होता. अडवलं, बाबा थांब, हे नवरात्रीचं आयोजन जाहीर करून ठेवलंस, कोण करेल ते? मीही आंदोलनाच्या पाठिंब्याला होतोच, पण प्राजू सत्तेवर होती, मला जास्त सक्रिय होता येत नव्हतं. मी समजावलं, मग जरा शांत झाला. अर्थात त्याला पटलं म्हणून शांत झाला, नाहीतर ब्लाइंडली ऐकेल तो मल्हार कुठला. शेती कसायला सुरुवात केली त्याने तेव्हा बेमोसमी पावसामुळे शेतमालाचं नुकसान झालं. किती ढसाढसा रडला होता, पण काळजीने उठला. कुणी हतबल होऊन आत्महत्या करू नये म्हणून प्रत्येकाच्या घरी जाऊन धीर देऊन आला होता. माझा कान्हा, माझा अभिमान. पण खरोखर काळजी मलाही वाटायची. हा असा स्वभाव, लोकनेतृत्व करणं सोपं नव्हतं अशा स्वभावामुळे. मी बऱ्याच गोष्टी मान्य केल्या, तरीही वाटायचं मला की त्याने फॅक्टरीत पाहावं. शेती पाहायला लोक होते, पण फॅक्टरीची चिंता जास्त होती. सईवर प्रचंड ताण होता. वाईन फॅक्टरीचा विस्तार, आश्रमात येणाऱ्या अडचणी, सत्याच्या नव्या कंपनीसाठीच्या फॉर्मॅलिटीज आणि तिचं वैयक्तिक आयुष्य. तिची तारेवरची कसरत होती नुसती. पण निभवायची ती. डॉक्टर साहेब तर यशाची नवनवीन शिखरं पादाक्रांत करत होते. त्यांना मिळणारा आदर, सन्मान पाहून मन भरून यायचं. आपल्या मुलीची निवड आणि आपली संमती किती योग्य ठरली याचा अभिमान होता मला. दोन गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्सच्या समितीवर होते ते. आर्मीचं खूप महत्त्वाचं काहीतरी काम होतं. तेव्हा त्यांना सरकारकडून मिळालेली सिक्युरिटी पाहून ऊर भरून यायचा. तो मान, त्यांचं ते रुबाबात चालणं, फोनवर सतत बोलणं, त्या मुलाखती आणि सतत परदेशी दौरे, छान होतं अगदी सर्व.
पण वाईटही वाटायचं. लग्नाला चार वर्ष झाली, पण या चार वर्षात चार दिवस एकमेकांना देऊ शकले नव्हते ते दोघं. म्हणजे लांबच राहावं लागायचं त्यांना. इथे असले की आश्रम किंवा मग सईचे दौरे. तसे आनंदी होते दोघं, पण तरीही एकमेकांना वेळ देणं कठीण होतं. फोनवर बोलून बोलून किती बोलणार ना. मी आणि मधुही आमच्या त्या कामाच्या दिवसात प्रचंड व्यस्त होतो, पण निदान रात्र आमची असायची. मनाचे, शरीराचे हळूवार संवाद असायचे. आम्ही कपल म्हणून अगदी समाधानी होतो, पण या दोघांना तो वेळ मिळालाच नव्हता. आता तर सईला बाळाचे वेध लागले होते. साहजिक होतं, पण बहुधा काहीतरी अडचण होती. ट्रीटमेंट करावी लागणार होती. डॉक्टर साहेबांची अजून इच्छा नव्हती असं काहीतरी होतं. मला काही कोणी सांगत नव्हतं. सर्व चर्चा मम्माशीच, आणि वर मम्माला धमकी, डॅडला काही सांगू नकोस, तो खूप बोर करतो, नुसतं बाळबाळ करतो. काय सांगायचं आता तिला की किती वेध लागलेत आम्हालाही आजोबा व्हायचे. पण असो, नवीन पिढी, त्यांचे विचार, आपली ढवळाढवळ नकोच. पण लेकीचा बाप तसा परकाच होतो बरं का लग्नानंतर. आईला सर्व अपडेट आणि बापाला अलिप्त ठेव म्हणून आईलाच आर्जव. <laughs> छान. मुलीचा बाप असणं हळवा विषय, पण मुलाचा बाप असणं म्हणजे अगदी जटिल विषय. मुळात नात्यात आधीपासून जरा कडकपणा असतो, त्यात मुलाचे हळवे संवाद होतील तरी कसे? मुली रडून आईला हवं ते सांगू शकतात, पण मुलं? मुळात त्यांनी रडूच नये हे शास्त्र, त्यात बापाशी मोकळं बोलू नये हा अलिखित नियम. पण मल्हारने बाप म्हणून मला यशस्वी ठरवलं होतं, जेव्हा त्याने स्वतः तो हळवा विषय येऊन माझ्यासमोर मांडला होता. मी मुलाचा बाप म्हणून जिंकलो होतो त्या दिवशी. सईचं लग्न होऊन काही दिवसच झाले होते. त्याचं वागणं पाहत होतो मी. बदललं होतं जरा. चिडचिड करायचा, एकटा एकटाच राहायचा. वाटलं सई नाही म्हटलं तरी दुरावलीये म्हणून असेल, पण तो नजर चोरायला लागला होता. आणि बस जाणवलं मला काय झालं असेल. मी त्याला म्हणालो, मित्र म्हणून काही बोलावंसं वाटलं तर सांग, मी समजून घ्यायचा प्रयत्न करेन. आणि रात्री मला मेसेज करून त्याच्या रूममध्ये बोलावलं त्याने. सरळ सरळ म्हणाला, मला काहीतरी वेगळं वाटतंय. त्याचे होणारे शारीरिक बदल, मनातले विचार त्यांनी माझ्यासमोर मांडले. शाळेत हे सर्व सांगितलं होतं म्हणाला, पण मानसिक दृष्टीने हे सगळं कसं हाताळायचं हे नाही सांगितलं. समजत नाहीये म्हणाला. मित्रांसोबत चर्चा झाल्याच होत्या. महान पिढीच्या महान मित्रांनी पॉर्न फिल्म्सही दाखवल्या होत्या त्याला. कुतूहल म्हणून त्यांनीही बघितल्या हे मान्य केलं त्यांनी माझ्यासमोर.
मला काही धक्का वगैरे बसला असं नव्हतंच. मीही या सगळ्यातून गेलो होतोच की. त्याला ईज केलं. हे वाटणं आणि त्यातून असं काही पाहणं इतकं काही विचित्र किंवा अपराध असा नाहीये, पण यात अडकता कामा नये हे समजावून सांगितलं. त्यातली वास्तविकता काय हे सांगितलं. त्या दिवशी मी त्याला स्त्री खऱ्या अर्थाने काय असते हे समजावून सांगितलं आणि त्या दिवसापासून त्याच्या डोळ्यात स्त्रियांबद्दलचा एक वेगळाच आदर पाहायला लागलो होतो. स्त्रीशी कसं बोललं पाहिजे, त्यांना कसं हँडल केलं पाहिजे हे त्याला समजावून सांगितलं. त्याचा परिणाम असा की प्रत्येक स्त्री ही त्याची आई बहीण आहे असं समजूनच वागायला लागला होता तो. सई तर खूप हसायची, म्हणायची, डॅड अरे मुली याच्यावर लाईन मारतात आणि हा त्यांना ताई म्हणतो. बर, मैत्रिणी काही कमी होत्या त्याला, पण त्याला त्याचे लिमिट्स माहीत होते. बाप रे, कान्हा तर होताच. किती जणी जीव ओवाळून टाकायच्या माहीत होतं मला, पण मला काहीच माहीत नाही असंच दाखवायचो मी. मनात अभिमान होताच, माझा पुत्र. मधू जाम चिडायची. I love यूचे मेसेजेस यायचे चक्क त्याला. एक दोनदा तर निनावी बुके आणि पत्रही आलेली होती. मी आणि सई किती हसत होतो. आणि हा देशमुखबाईंच्या रडारवर. म्हटलं मित्रांचं काहीतरी प्रँक असेल, पण कान्हा मागे वेड्या गोपिका होत्या हे माहीत नव्हतं का आम्हाला. पण याचं गणितच वेगळं. चुकलं तर मुलींवर हात उगारायला पुढे मागे पाहत नाही हा पोरगा. मागे असंच मंदिराच्या पाठीमागे झाडीत वेडे चाळे करताना पकडलं याने एका जोडप्याला. शहरातले होते, एकांत शोधत आले असावेत. मुलाच्या तर मुलाच्या, मुलीच्याही दोन मुस्काटात ठेवल्या याने. बरं, हा असा उंच आणि धिप्पाड, हात कसले हातोडे आहेत ते त्या मुलीच्या गालावर पडल्यावर बेशुद्ध पडली ना ती. मग आहेच धावाधाव, राडे, मुलीच्या आई वडिलांची खरडपट्टी वगैरे वगैरे. मी मात्र असंच पाठीमागे हात बांधून बघत राहिलो. निस्तरलं त्याने त्याचंच. पण का कोण जाणे मुलींच्या चार हात लांब हा, म्हणजे मन काही गुंतवलं नव्हतं कोणात. भावच देईना कोणा मुलीला हा. किती मनं तुटायची देवच जाणे. सावळा असला तरी कमालीचा आकर्षक, त्वचेचा पोत मधूसारखा, तजेलदार अगदी, सुंदर रेखीव चेहरा, हनुवटीवरचं ते डिंपल, काय तो केसांचा झाप, मानेपर्यंत रुळणारे केस, मधूसारखेच मोठे बोलके डोळे आणि अगदी दाट पापण्या. डोळ्यातली मिश्किलता तर मनाचा ठाव घेईल अशी. सत्यादा आदर्श म्हणून त्याच्यासारखं शारीरिक सौष्ठव, no steroid, no powder formula, आहारातून उत्तम पारंपरिक व्यायामातून शरीर घडवायचं वेड जे होतं, वेळ लागत होता पण छान आकार घेत होतं त्याचं शरीर.
उंची नशीब माझ्यापेक्षा दोन इंच कमीवर येऊन थांबला होता. असो, खऱ्या अर्थाने कान्हा होता माझा मल्हार. गावात घरात नसला की कर्मेनासं व्हायचं मला. आताही कधी आवरून मी विश्वनाथ मंदिरात जातोय असं झालंय मला. आरतीच्या वेळी काहीही करून हजर राहील तो हे माहितीये मला. त्याने सुरू केलेली प्रथा. मंदिर पुरातन आहे. मग शेंत्व मोठ्या मंदिरात होते तशीच आरती इथेही झाली पाहिजे हा प्रस्ताव मांडला आणि तो पासही झाला. त्या आरतीला हजर राहून छानच वाटतं. जेव्हा जमेल तेव्हा जातो मी. पण आरतीपेक्षाही तल्लीन होऊन डमरू किंवा झांज वाजवणारा मल्हार पाहणं म्हणजे आहा, नुसता विचार करून अंगावर शहारा. सूर्यास्ताची वेळ होत आली होती. विश्वनाथ मंदिरात आरतीची तयारी झाली होती. हळूहळू गर्दी वाढली होती. जय मल्हार मित्रमंडळ त्यांच्या खास बनवून घेतलेल्या टी शर्ट्समध्ये वावरत होते. चर्चा एकच, कान्हा कधी येणार? कान्हा आणि त्याचा सुदामा अभि, दोघा आरतीचे मुख्य सूत्रधार. गुरुजींनी पिंड छान सजवली होती. धुपाचा धूर वातावरण प्रसन्न बनवत होता. मल्हारला किती वेळ ही सर्वांची विचारणा. कुणीतरी फोन लावला होता. कान्हा येतोच याचा निरोप. गर्दीत महिला मंडळ जास्त, त्यातल्या त्यात तरुणी जास्त. ते का हे आता काही सांगत नाही. पावसाचा थोडा शिपकाव झाला होता. मातीचा सुगंध सर्वदूर पसरला होता. सर्वांनी आपापले डमरू झांज हातात घेतले. मल्हार एव्हाना यायला हवा. काहीतरी खाणाखुणा महिला वर्गात. बहुतेक मल्हार आला असावा याची जाणीव. मी त्या दिशेला पाहिलं. तो आला होता. घाईत पायऱ्या चढत, ओल्या केसांना झटकत. नुकताच वयाच्या विशीत दाखल झालेला माझा मल्हार. ओला झालेला शर्ट एका झटक्यात त्याने काढून टाकला आणि त्याच्या सुदाम्या अभिकडे भिरकावला. गुरुजींकडून मोठा पांढरा शेला मागितला. एका खांद्यावरून घेऊन दुसऱ्या हातात तो गुंडाळला. दोन्ही हात वर करून आणि मग ते हात जोडून महादेवाला आवाहन केलं आणि केस मागे थोपवून डमरू हातात घेतला त्याने. गर्दीचा भाग म्हणून एका कोपऱ्यात मी तसाच पाठीमागे हात बांधून पाहत होतो त्याच्याकडे. माझी नजर मात्र त्याच्या नव्या नव्या आकार घेणाऱ्या दंडावरच्या पिळावर आणि त्यावरच्या रुद्राक्षाच्या माळेवर स्थिरावली होती. माझा मल्हार. क्रमशः. कसा वाटला विश्वाच्या नजरेतून मल्हार? लवकरच येईल तुमच्या भेटीला.